राज्यामध्ये रोज नवीन मुद्द्यांवरून राजकारण रंगले आहे. औरंगजेब कबर, दिशा सालियान प्रकरणानंतर आता कुणाल कामरा याच्यावरून राजकारण तापले आहे. कुणाल कामरा या कॉमेडियनने मुंबईमध्ये एका शो दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर राजकीय टीका करणारी कविता सादर केली. यामध्ये त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीचा उल्लेख करत पक्षचिन्ह आणि पक्ष नाव घेण्यावरून देखील जोरदार टीका केली. मात्र यावरून सोलापूर शहरातील शिंदे गटाचे समर्थकांनी आक्रमक होत कुणाल कामरा यांच्या पुतळ्याचे शिवसैनिकांकडून दहन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे शहर समन्वयक दिलीप कोल्हे हे आक्रमक होत या वक्तव्याचा जाहीर निषेध केला आहे.
उपमुख्यमंत्री
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेमध्ये कामाच्या स्वरूपाने ज्यांनी आपलंसं करून घेतलं आहे असे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यावर एक नालायक हरामखोर बेशरम माणसाने जे मिमिक्री केलेली आहे.
यांच्याबद्दल
कालच मुंबईमध्ये त्यांचे स्टुडिओ त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलं आहे. त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये आम्ही आज या ठिकाणी मी शिवसेना समन्वयक सोलापूर माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आम्ही आज आमच्या स कार्यकर्त्यासमवेत आज त्यांचा पुतळ्याचं दहन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही या सोलापूर शहराच्या संदर्भातून त्यांची हिंमत असेल तर मुंबईमधनं बाहेर निघावं आणि त्यातून जर निघून आला तर इथं आम्ही त्याचा बंदोबस्त करायला तयार आहोत. आणि त्याचा आम्ही सर्वजण आमचे जवाहर जाजू, आमचे ज्ञानेश्वर हुंचीकट्टी,
ज्ञानेश्वर ते आबाजी राजे
आबाजी राजे या सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी आम्ही त्यांच्या पुतळ्याचं दहन करून आंदोलन केलेलं आहे.
आंदोलन त्यांना कडे
शिवसेना
जिंदाबाद
जिंदाबाद.
शिवसेना.
जिंदाबाद.